खूप चांगल्या पद्धतीनं कोल्हापुरात सुद्धा घवघवीत अशा पद्धतीनं 10-0 असं महायुतीतल्या सर्व आमदारांच्यासाठी यश मिळालं आणि त्यासाठी साहेब ज्यावेळेला येत आहेत त्यावेळी त्या साहेबांचं स्वागत आणि शिवसेनेचं संघटन मजबूत करण्याचा संकल्पसुद्धा उद्याच्या कार्यक्रमातून होणार आहे. एकनाथजी शिंदेसाहेब जिथे जिथे जातील तिथं हजारोच्या संख्येने एकत्रित लोक येत आहेत आणि उत्स्फूर्तपणानं साहेबांचं स्वागत करतात, हे अख्ख्या महाराष्ट्रात आपण बघतोय. त्यामुळे साहजिकच गर्दी होणार आहे. ती गर्दी साहेबांच्या निर्णयांमुळं, सर्वांच्या धाडसामुळं आणि त्यांना ऐकण्यासाठी होणार आहे. निश्चितपणानं उद्यासुद्धा तेवढीच गर्दी अतिशय उत्स्फूर्तपणानं लोकांच्यामध्ये जो उत्साह दिसतोय त्यामुळे निश्चितपणानं होईल आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं कोल्हापूरच्या आभार यात्रेच्या निमित्तानं सुद्धा शिवसेनेचं संघटन मजबूत करणं, महायुतीचं काम अजून गतिमान करणं यासाठी जो काय संकल्प घेऊन एकनाथजी शिंदेसाहेब निघालेत त्याला खूप चांगल्या पद्धतीनं कोल्हापूरकर प्रतिसाद देतील.
राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde हे विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या भरघोस यशानंतर राज्यभर आभार यात्रेचं आयोजन करत आहेत आणि उद्या ते कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत आणि या दौऱ्याच्या निमित्तानं नेमकी कोल्हापुरात जी काय तयारी केलेली आहे या तयारी संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत राज्याचे आरोग्यमंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री prakash abitkar. साहेब, काय सांगाल, उद्या उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा उद्या दौरा होतोय, कशा प्रकारे आपल्या सरवडे गावामध्ये तयारी झालेली आहे?
शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या 2.5 वर्षांमध्ये महायुतीच्या सरकारनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं सर्वसामान्य माणसांच्या विकासासाठी केलेल्या कामानंतर कालच्या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व अशा पद्धतीचं यश मिळालं आणि या अभूतपूर्व यशाच्या नंतर पहिल्यांदाच थम्पिंग मेजॉरिटीतनं महायुतीचं सरकार सत्तेवरती आलं. या सगळ्या सत्तेवरती आणण्यासाठी ज्या सगळ्या मतदारांनी आपल्या सगळ्यांना भरभरून आशीर्वाद दिले त्या सगळ्यांचा आभार मानण्यासाठी महाराष्ट्राचा दौरा आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब करतात. या एकनाथजी शिंदेसाहेबांच्या दौऱ्यामध्ये उद्या कोल्हापूरमध्ये सुद्धा आभार यात्रेच्या निमित्तानं मतदारांचे आभार मानावेत या उद्देशानं साहेब येत आहेत. अतिशय उत्स्फूर्त, जल्लोषात, उत्साहात, आनंदात अशा पद्धतीनं कोल्हापूरची जनतासुद्धा त्यांचं स्वागत करेल. खूप चांगल्या पद्धतीनं कोल्हापुरात सुद्धा घवघवीत अशा पद्धतीनं 10-0 असं महायुतीतल्या सर्व आमदारांच्यासाठी यश मिळालं आणि त्यासाठी साहेब ज्यावेळेला येत आहेत त्यावेळी त्या साहेबांचं स्वागत आणि शिवसेनेचं संघटन मजबूत करण्याचा संकल्पसुद्धा उद्याच्या कार्यक्रमातून होणार आहे.
खरं तर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी गारगोटीत झालेल्या सभेमध्ये शब्द दिला होता आणि तो शब्द पाळला. आपल्याला पालकमंत्रीपद देखील मिळालं, राज्याचे आरोग्यमंत्रीपद देखील मिळालेलं आहे. लोकांची जी काही एक भावना होती ती भावना त्यांची पूर्ण झालेली आहे. तर उद्या जी गर्दी होणार आहे, किती गर्दी होईल असं वाटतंय तुम्हाला?
एकनाथजी शिंदेसाहेब जिथे जिथे जातील तिथं हजारोच्या संख्येने एकत्रित लोक येत आहेत आणि उत्स्फूर्तपणानं साहेबांचं स्वागत करतात, हे अख्ख्या महाराष्ट्रात आपण बघतोय. त्यामुळे साहजिकच गर्दी होणार आहे. ती गर्दी साहेबांच्या निर्णयांमुळं, सर्वांच्या धाडसामुळं आणि त्यांना ऐकण्यासाठी होणार आहे. निश्चितपणानं उद्यासुद्धा तेवढीच गर्दी अतिशय उत्स्फूर्तपणानं लोकांच्यामध्ये जो उत्साह दिसतोय त्यामुळे निश्चितपणानं होईल. आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं कोल्हापूरच्या आभार यात्रेच्या निमित्तानं सुद्धा शिवसेनेचं संघटन मजबूत करणं, महायुतीचं काम अजून गतिमान करणं यासाठी जो काय संकल्प घेऊन एकनाथजी शिंदेसाहेब निघालेत त्याला खूप चांगल्या पद्धतीनं कोल्हापूरकर प्रतिसाद देतील.
नक्कीच उद्या होणाऱ्या कार्यक्रमादरम्यान उपमुख्यमंत्री कोल्हापूर जिल्ह्यासाठी कोणती घोषणा करतील असं वाटतंय का?
खरं तर वेगवेगळ्या पद्धतीच्या घोषणा त्यांनी इतके केलेल्या आहेत की त्यामुळे निश्चितपणानं कोल्हापूरकर सुखावून गेलेले आहेत. साहजिकच अनेकही प्रश्न आहेत की ज्या प्रश्नांसाठी सातत्यानं आम्ही सर्वांनी सांगायचं आणि त्याला नाही म्हणायचं नाही, म्हणजेच एकनाथ शिंदे साहेब असं ओळख आहे. त्यामुळे साहजिकच निश्चितपणानं जे जे कोल्हापूरकर मागतील त्या सगळ्यांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं साहेबांचा सातत्यानं सक्रिय किंवा सकारात्मक प्रतिसाद असतो. उद्यासुद्धा त्याच पद्धतीनं ज्या काही कोल्हापूरच्या विकासाच्या कल्पना असतील त्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं साहेबसुद्धा निश्चितपणानं आम्हा सर्वांना साथ देतील, काही घोषणा करतील. परंतु निश्चितच साहेबांनी ज्या पद्धतीने अडीच वर्षात या महाराष्ट्रातल्या प्रत्येक सेक्टरसाठी ज्या पद्धतीचं काम केलं आहे त्यामुळे सगळ्यांच्याच मनामध्ये खूप आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निश्चितपणानं आहे.